महाराष्ट्रात भाजपला जबर धक्का, एकनाथ शिंदेंची थेट शरद पवार सोबत जुळवणी, मोठा राजकीय भूचाल. महाराष्ट्राच्या राजकारणात आजचा दिवस धक्कादायक ठरला आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याशी संपर्क साधल्याची मोठी राजकीय चर्चा सुरू झाली असून हा निर्णय भाजपसाठी मोठा पॉलिटिकल शॉक मानला जात आहे. शिंदे पवार यांच्या या गुप्त हालचालीमुळे राज्यातील सत्ता समीकरणावर मोठा परिणाम होऊ शकतो. तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या घडामोडी राजकीय वातावरण अधिक तापवणार आहे हे निश्चित. आणि याचा परिणाम राज्यात सुरू असलेल्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025च्या निकालावर होणार आहे आणि नक्की राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार, पवार गट आणि भारतीय जनता पार्टी यांचा नक्की भुईसपाट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण महाराष्ट्राच्या वर्तुळात एकनाथ शिंदे साहेबांनी स्वबळावर सत्ता स्थापन करून मुख्यमंत्रीपद मिळविले होते, हे सर्व गटांना, सर्व पक्षांना माहीत आहे. आणि आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट आणि शिवसेना एकनाथरावजी शिंदे गट या दोन्ही एकत्र आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. बघूया यांच्या या हालचाली, पुढील समीकरण, विरोधी पक्षांचे, घटक पक्षांचे, मित्र पक्षांचे राजकारण खरंच सत्तेत रूपांतर होईल की त्यांची सत्ता भुईसपाट होईल, याकडे अखंड महाराष्ट्राची जनता लक्ष वेधून आहे. आणि सध्या शिवसेना एकनाथरावजी शिंदे गटाकडे मुस्लिम समाजाचा कौल वाढता आहेत. मुस्लिम समाज शिवसेनेमध्ये बहुसंख्येने सामील होत आहेत.
याचाच सध्या चालू असलेल्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बहुतेक मुस्लिमांनी उमेदवारीही मिळवलेली आहेत आणि या निवडणुकीमध्ये मुस्लिम उमेदवार विजयी तर होतीलच, यात शंका नाही. त्याचबरोबर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचे उमेदवार देखील मुस्लिम मतदारांच्या जोरावर अनेक नगरपरिषदावर भगवा फडकविणार, यात शंका नाही. polic times news 24साठी काजी सलीम, येवला.